मित्रांनो नमस्कार, मी आता आलेलो आहे सध्या विद्यापीठ परिसरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि इथे आलेलो आहे मी पुरातन शास्त्र याचं जे संग्रहालय आहे ते बघण्याकरता. आणि ही समोरची जी मूर्ती आहे हे दंपतीची आहे बघा. आणि एक आपला पिलर जो असतो मंदिराचा म्हणा, त्याचा हा पिलरचा एक पार्ट ठेवलेला आहे. हे पण बघा, हा पिलरच आहे. त्याच्यावर बरचसं वेगवेगळं कोरलेलं आहे. या पिलरचं पण व्यवस्थित एक छोटासा असा पार्ट इथे ठेवलेला आहे. तुम्ही छत्रपती संभाजीनगर इथे आले आणि विद्यापीठ परिसरात तुमचं येणं झालं तर नक्की तुम्ही या संग्रहालयाला व्हिजिट करा. हा पार्ट ऑफ पिलर हा पण इथे तुटलेला आहे, भग्न अवस्थेत आहे. हा पण पिलरचाच एक पार्ट आहे. आणि हा जो पार्ट आहे हा यक्ष आहे बघा, 12 ते 13व्या सेंचुरीमधला आहे हा यक्ष आहे. तुम्ही बघा प्रत्येक मंदिरात गेल्यावर यक्ष एकदा वरच्या पिलरवर असतो बघा. हे बघा छान असं हे छान मूर्ती ही. अशा बऱ्याचशा मूर्त्या इथे या परिसरामध्ये मांडलेल्या आहे. तर हे जे आहे ही देवीची एक मूर्ती छानशी अशी बघून घ्यायचा. याचा टूप वगैरे याचा छान व्यवस्थित असा नक्षी कोरीव काम आहे. बघून घ्या, अशा छान छान मूर्त्या या परिसरामध्ये ठेवलेल्या आहे. तुम्ही बघण्याकरता येऊ शकता. एकदम सुंदर असा परिसर आहे हा. ही जी मूर्ती आहे ही लक्ष्मी आणि विष्णूची मूर्ती आहे आणि खरंच सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. वेगवेगळ्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहे. ही जी मूर्ती आहे विष्णूची मूर्ती आहे, ही भग्न अवस्थेत आहे. खाली ही गदा वगैरे आहे. ही गदा, या गदेचं नाव काय विष्णूच्या? कौमोदकी गदा. बघून घ्या छान. ही पण विष्णू मूर्ती आहे. ही जी मूर्ती आहे ही शेषशाही विष्णू मूर्ती आहे.
खरंच बघण्यासारखं आहे हे संग्रहालय. आणि हे जे आहे हे कीर्तिमुख आहे. प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वारावर वगैरे हे कीर्तिमुख वगैरे असते. हे भगवान शंकर उमा महेश्वर. या मूर्तीचं मला नाही सांगता येणार एक्झॅक्ट काय काय नाही. ही नागदेवता साऊथ साईडला जास्त आहे, कर्नाटक वगैरे इकडच्या साईडला नागदेवताची जास्त ह्या मूर्त्या वगैरे सापडतात. ही पण नागा मूर्ती आहे. ही जी मूर्ती आहे नागराज, ही पण नागराजचीच मूर्ती आहे. ही बहुतेक खंडोबाची मूर्ती आहे, थोडं व्यवस्थित नाही आहे. आणि खंडोबाची मूर्ती बघा, येळकोट येळकोट जय मल्हार. ही गणपतीची एक भग्नावस्थेतील मूर्ती बघा, टोप वगैरे छान सोंड वगैरे पण आहे, एकदंत. ही पुन्हा विष्णूची मूर्ती आहे, उमा महेश्वरा, त्रिशूळ वगैरे आहे, पार्वती वगैरे बसलेले दाखवलेले आहे. ही शिव पार्वती. मित्रांनो, तुम्ही मंदिर परिसरात आला तर छान असं गार्डन वगैरे आणि छान अशा ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहे. थोड्या भग्न अवस्थेतल्या मूर्त्या आहे, पण तुम्ही बघू शकता छान छान कोरीव काम केलेलं आहे याच्यावर, बऱ्याचशा तुटलेल्या झालेल्या आहे. ह्या ज्या मूर्ती आहे ह्या भगवान महावीरच्या मूर्त्या ठेवलेल्या आहे. 10व्या सेंचुरीमधल्या ह्या छान मूर्त्या आहे. ही बघून घ्या भगवान महावीरांची छान मूर्ती. तुम्ही छत्रपती संभाजीनगर इथे विद्यापीठ परिसरात आले तर तुम्हाला हे म्युझियम बघण्यास भेटेल. हे गार्डनमध्येच ठेवलेल्या आहे सगळ्या मूर्त्या वगैरे. आणि हे गार्डनमध्ये ठेवलेल्या मूर्तीला बघण्याकरता वगैरे काहीच कोणतं शुल्क वगैरे आकारण्यात आलेलं नाही आहे. आतमध्ये जे म्युझियम आहे त्याच्या आत बघण्यासारखं बरंचसं आहे. तिथे शूटिंग वगैरे काढून देत नाही. हे बाहेरच्या कॅम्पसमध्ये ठेवलेले आहे.
तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर इथे आला तर नक्की नक्की या म्युझियमला व्हिजिट करा. सुंदर असं गोगाबाबाचं टेकडी पण दिसते बघा. सुंदर असं निसर्गरम्य वातावरणात तुम्ही या मंदिर याच्यामध्ये संग्रहालयामध्ये, वस्तू संग्रहालयामध्ये येऊ शकता. छानसं हे माझा अनुभव छान राहिलेला आहे इथे. तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि मित्रांनो, माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.